आपली ही मालिका म्हणजेच हुकमाची राणी. या मालिकेची संकल्पना जिने सन मराठीच्या साथीने सत्यात उतरवली ती या मालिकेची निर्माती श्वेता शिंदे यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. आणि त्याचबरोबर मालिका सुरू झाल्यावर ज्यांना आपण विरुद्ध व्यक्तिमत्व म्हणून बघणार आहोत रोज, ज्यांना आज पहिल्यांदा मी ह्या मंचावर एकत्र करणार आहे, असे आपले इंद्रजित आणि राणी यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या. प्लीज तुम्हीही स्टेजवर या. ताई, सगळ्यात पहिले मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे की हीच मालिका का, किंवा ह्या मालिकेमागचा एक्झॅक्टली उद्देश काय आहे, आणि राणी खूप गौरवशाली काम करणार आहे पण इंद्रजित मात्र असा का वागतोय? या प्रश्नाची उत्तरं खरं तर तूच आम्हाला देऊ शकतेस.
ही मालिका ही मालिका का याचं उत्तर म्हणजे माझ्या आईच्या फॅक्टरीज आहेत ज्या माझ्या वडिलांनी खरं तर सुरू केल्या होत्या आणि माझे वडील खूप लवकर गेले आणि त्यानंतर सगळी जबाबदारी माझ्या आईवर आली आणि मी, माझा भाऊ आम्ही शिकत होतो त्यावेळेला. तर माझ्या आईने फॅक्टरीत जायला सुरुवात केली आणि त्यावेळेला फक्त पुरुष कामगार होते फॅक्टरीमध्ये. माझ्या आईने त्यावेळेला स्त्री कामगारांना संधी द्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर फॅक्टरीत महिला कामगार यायला लागल्या आणि काम करायला लागल्या. मग त्यांच्यासाठी ज्या काही सवलती असतील किंवा ज्या काही गोष्टी त्यांच्यासाठी करायच्या असतील त्या सगळ्या माझ्या आईने पुढाकार घेऊन केल्या. अशीच एक राणी <laughs> आमच्या फॅक्टरीत पण होती, जिचं मला खूप कौतुक वाटायचं, जे खूप खूप हार्डवर्किंग, खूप काम करायची, खूप कष्ट करायची आणि सगळ्यांना एकत्रित धरून राहायची. आणि ती आली की कुठल्याही प्रकारचा सण इतका मस्त साजरा व्हायचा, जो आधी आम्ही माझ्या वडिलांच्या काळात कधीच फॅक्टरीत बघितला नव्हता. पण माझी आई आणि या सगळ्या महिला आल्यानंतर ते सगळं रूप पालटताना मी स्वतः पाहिलं. म्हणजे फॅक्टरीच्या दारात लागलेली रांगोळी, भोंडल्याचा कार्यक्रम, नवरात्रीचा उत्सव, मग गणपती बाप्पाची स्थापना, या सगळ्या गोष्टी फॅक्टरीत त्यानंतर व्हायला लागल्या. तर मला असं वाटतं की जसं एका स्त्रीमुळे घराला पण एक घरपण येतं, तसंच फॅक्टरीची जागा पण खूप सुंदर आणि मस्त होते की तिथे पण यश भरभरून येतं असं मला वाटतं. त्या महिलांनी त्या फॅक्टरीत माझ्या आईबरोबर पाऊल टाकलं आणि त्या काळात आमची एक फॅक्टरी होती, त्याच्या आज पाच फॅक्टरीज झाल्या. तर ही मला हे मला असंच सगळं वाटतं की हे सगळं त्यांच्या पायगुणाने झालं. आणि मग तिकडनं ती जी एक राणी होती आमच्या फॅक्टरीत, तिच्यावरून ही सुचलेली गोष्ट होती. मग असा विचार केला की आता ह्याची मालिका कशी करायची, ह्याची लव्ह स्टोरी कशी करायची, ड्रामा पण पाहिजे आणि मज्जा पण आली पाहिजे, ऑडियन्सला त्यामागचा एक थॉटही कळला पाहिजे. आजची जी नवीन जनरेशन आहे, म्हणजे माझ्या आई ची जी जनरेशन आहे त्यांचे काम करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, ज्यामध्ये मला आबा दिसतात, जे आबांचं कॅरेक्टर आहे आमच्या सिरियलमध्ये. तर आबा तसे आहेत की माणसांना धरून काम करतात, त्यांच्यासाठी काम करतात. त्यांना असं वाटतं की कामगार खुश असतील तर आपण खुश राहणारच आहोत. तर ही थॉट प्रोसेस घेऊन आबा काम करतात. जे मला माझ्या आईमध्ये दिसायचं तेच मला असं वाटतं त्या कॅरेक्टर्समध्ये उतरतं. पण आता नवीन पिढी जी आली आहे ती पण चुकीची नाही आहे, पण त्यांच्या कामाच्या पद्धती वेगळ्या आहेत. तर खरं तर इंद्रा आमचा चुकीचा नाही आहे, पण त्याच्या कामाच्या पद्धती वेगळ्या असणार आहेत. त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन स्ट्रिक्ट असणार आहेत. असं नाही की तो माणूस म्हणून वाईट आहे. एखाद्याचा पगार जर दिला नसेल तर तो त्याचा हक्काचा असेल तर तो शंभर टक्के देणार, पण त्या रूल्सच्या बाहेर जाऊन कोणी जर काम करत असेल तर मात्र तो त्याला नडणार आहे शंभर टक्के. आणि आमची राणी जी आहे ती कुशल चेंडू आहे. तिचं म्हणणं आधी बाकीच्यांचे प्रॉब्लेम समजून घ्या, आपला प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करूच. तर आणि ती इतकी गोड आहे. आमच्या राणीचं कास्टिंग पण इतकं भारी झालं आहे ना की तिची एक लाईन आहे की काय संकटाला आपण बत्तीशी दाखवूयात. तर खरंच तिची बत्तीशी आहे आणि ती इतकी सुंदर आहे. <laughs> ती हसली की असं वाटतं, म्हणजे मी जेव्हा स्क्रीनवर बघितलं, प्रोमो पण पाहिला, त्यावेळेला मला असं खूप बरं वाटलं की क्या बात आहे. म्हणजे खरंच आपण आमच्या लेखकाने जे लिहिलं, विशाल कदमने एक लाईन जी सुचली होती की संकटाला बत्तीशी दाखवूया, तर त्याला चार चांद लावते आमची ही मुलगी. त्यामुळे मला खूप बरं वाटलं. तर इंद्रा जो आहे तो तसाच आहे की त्याच्या रूल्स अँड रेग्युलेशन्सवरती स्ट्रिक्ट आहे आणि ही कुशल चेंडू आहे. ह्यांची लव्ह स्टोरी बघायला जशी लिहायला किंवा करायला आमच्या दिग्दर्शकांना, सन मराठीचे सगळे जे आमचे ईपीज आहेत त्यांना, आमच्या लेखकांना, मला, आम्हाला सगळ्यांना जेवढं जेवढी ही लव्ह स्टोरी बांधताना मज्जा आली तेवढीच हे प्रेक्षकांना बघायला पण मजा येईल याचा कॉन्फिडन्स वाटतो मला.
नक्कीच ताई. आणि राणी काय सांगेल तिच्या भूमिकेविषयी?
जसं आता मेन्शन केलं आहे की कुशल चेंडू आहे, हॅपी गो लकी, खूपच एन्थू, सगळ्यांना हेल्प करणारी, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू पेरणारी अशी एक कॅरेक्टर आहे हे, जे वैभवी म्हणून माझ्यासाठी खूपच डायव्हर्स आणि वेगळं आहे, जे प्ले करताना मला झाडावरती चढावं लागतंय किंवा मला इकडे तिकडे उड्या माराव्या लागत आहेत, सगळ्यांशी खूप प्रेमाने वागावं लागतंय. एन्थू कटलेट असं हे पात्र आहे जे मला फारच मजा येते. म्हणजे रिअल लाईफमध्ये असं काहीच जे करायला मिळत नाही ते सगळंच मी ह्या कॅरेक्टर थ्रू करते आणि गंमत आहे, मजा आहे.
आणि तुझं म्हणजे आम्हाला माहीत नाही तुझ्यापासून घाबरायचं की तुझ्याबद्दल नक्की काय मत व्यक्त करायचं, आता तूच सांग आम्हाला.
इंद्रजितचं असं आहे की इंद्रजितसाठी काम, वेळ आणि यश या तीन गोष्टी माणुसकीची पेक्षा सुद्धा जास्त वरती आहेत. आणि जसं की आपण प्रोमोमध्ये फक्त एक लाईन, इंद्रजित असं आहे ना, म्हणजे जेव्हा मी शूट करतो तेव्हा मी पण बघतो की इंद्रजित फार कमी बोलतो, फार मोजकं बोलतो. सो मी इथेही फार कमी आणि मोजकं बोलणार आहे. जसं आपण प्रोमोमध्ये ऐकलं की ज्यात माझा फायदा तोच माझा कायदा, आणि हे समजतं सगळ्यांना. सो इंद्रजितचं वेगळं काही एक्सप्लेनेशन द्यायची गरज मला सध्या तरी वाटत नाही आहे. बाकी एकवीस एप्रिलपासून काही गोष्टी क्लिअर होतीलच.
नक्कीच. आणि जसं आपण हे दोन नवीन कलाकार आपल्यासमोर येणार आहेत तसे अजून बरीच आपली स्टारकास्ट आहे आणि त्यातलाच ओळखीचा चेहरा म्हणजे राहुल मेहेंदळे सर आणि अंकिता मॅम. मी यांना विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. राहुल सर, तुम्ही काय सांगाल तुमच्या भूमिकेविषयी? कारण अजूनपर्यंत आम्ही तुम्हाला कोणालाच कुठल्याच प्रोमोमध्ये बघितलेलं नाही. सो तुमची एक्झॅक्टली ओळख काय असणार आहे ह्या मालिकेत?
जसं श्वेताने मगाशी सांगितलं, तर तो माणसं जोडत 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 इथपर्यंत आलेला आहे. आणि माणसानी माणसाशी जसं वागायला पाहिजे माणुसकीच्या नात्याने, तसंच तो वागणारा माणूस आहे. त्यामुळे तो त्याच्या खूप प्रामाणिक आहे, मनापासून काम करतो आणि प्रामाणिकपणे काम करत असताना मा माणसांच्या भावना जास्त महत्त्वाच्या आहेत. त्याच्याकरता पैसा का माणुसकी, तर आधी माणुसकी मग पैसा. पैसा कमवता येईल, माणसं तर कमवता येणार नाही नंतर. हेच त्याचं तत्व आहे.
अंकिता मॅम, आपण काय सांगाल आपल्या भूमिकेविषयी?
अ, माझी भूमिका अशी आहे की आबासाहेबांचा अतिप्रामाणिकपणा, अति माणसांना समजून घेणं, ह्याच्यामुळे बायकोकडे झालेलं दुर्लक्ष की अ, ती कुठल्या गोष्टीसाठी अ, अशी हपापलेली नाही आहे, पण तिचं म्हणणं आहे की मान मला पाहिजे, सन्मान मला पाहिजे, कुठल्याही गोष्टीचा अधिकार माझ्याकडे असला पाहिजे, लोकांना काही मिळू नये अशी तिची अजिबात इच्छा नाही आहे, पण सगळ्या गोष्टी पहिले मला मिळाल्या पाहिजेत. सो अधिकार माझ्याकडे असेल ना तर मी खुश असेल, पण हा कुठेतरी आबांच्या या अतिचांगुलपणामुळे मला मिळत नाही आणि तो मी इंद्रावाटे मिळू पाहते आता, असं माझं कॅरेक्टर आहे.
अरे वा. सो बघायला आम्हाला सगळ्यांना खूपच मज्जा येणार आहे एकवीस एप्रिलपासनं. आणि आता मी संपूर्ण स्टारकास्टला स्टेजवर बोलवू इच्छिते की तुमच्यासोबत आपण एक फोटोशूट करूया. आणि जसं आम्ही म्हटलं होतं की तुम्हाला, जसं मी पहिले नमूद केलं की जसं कामगारांचं जीवन आहे तसा एक दि जीवन एक दिवस आम्ही जगण्यासाठी आज तुम्हाला इथे घेऊन आलेलो आहोत. सो जसं आम्ही तुम्हाला आधी फॅक्टरी टूर केली तसंच थोड्या वेळाने भोंगा वाजेल, तुम्ही.
तुमच्यासाठी आम्ही तिथे टिफिन्स ठेवलेले आहेत, ते टिफिन्स घेऊन तुम्ही कॅन्टीनमध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्ही सगळ्यांसोबत जेवायचं आहे. सो ॲक्च्युअल कामगारांची लाईफ कशी असते हे थोडंफार आपल्याला जवळून बघायला मिळणार आहे. मी आता सगळ्या कलाकारांना स्टेजवर बोलवते, एक फोटोशूट करू, त्यानंतर जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता, नाहीतर आपण वन टू वनला स्टार्ट करू. Thank you.
या सगळ्या मागे ऑफकोर्स तुम्ही सगळ्यांनी याच स्टेजवर दोन माणसं ज्यांनी ह्या शोसाठी काय तन मन धन आणि रक्त आटवलेलं आहे, त्यातला एक माणूस म्हणजे ह्या शोचा डिरेक्टर आशुतोष बावेस्कर, मी त्याला स्टेजवर यायची विनंती करते. आणि हा सगळा डोलारा, ह्याचा चेहरा जरी मी असेल तरी हे सगळं खंबीरपणे माझ्या बरोबरीने माझ्या खांद्याला खांदा लावून जे सतत सातत्याने माझ्यापेक्षा कदाचित जास्तच काम करतात आणि तरीसुद्धा मी दिसत राहते आणि ते कुठेही दिसत नाही, असे माझे पार्टनर संजय खांबे यांना मी स्टेजवर येण्याची विनंती करते. या दोघांशिवाय हा शो पॉसिबल होऊच शकला नसता. आशूने हे कॅरेक्टर्स आशू जगलाय. मी ना थोडक्यात आशूला फक्त सांगते की तुम्हाला एकेका वाक्यात फक्त ह्या पात्रांचा परिचय करून देण्यासाठी तुमचा थोडासाच वेळ घेते, म्हणजे नंतर जेव्हा आपण इंटरव्ह्यूज करू त्यावेळेला तुम्हाला ते सोपं जाईल.
अ, नमस्कार, माझं नाव आशुतोष, मी या सिरियलचा डायरेक्टर आहे. सो इंद्रा, राणी, आबासाहेब आणि मालती यांना तर तुम्ही भेटलाच. त्यानंतर अत्यंत एक महत्त्वाचं कॅरेक्टर आहे, त्या म्हणजे रत्ना काकी, रत्ना महाडिक. या आबासाहेबांच्या वहिनी आहेत, म्हणजे आबासाहेबांचे एक भाऊ आहेत तात्या, जे आत्ता आपल्याला मालिकेत दिसत नाहीत, त्यांच्या या मिसेस आहेत आणि त्या घराची आई आहे. म्हणजे मालती जसं म्हणाली, मालती खरं तर ही फक्त इंद्राची आई आहे. सो तिच्यासाठी जे का कॉमन प्रत्येक आईसाठी असतं की तिचा मुलगा या पलीकडे तिला काही दिसत नाही, तर एक घर सांभाळणारी आई म्हणून रत्ना काकी आहेत, ज्यांना घरातले सगळेच रत्ना काकी म्हणतात. माया, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा प्रत्येकाला, म्हणजे आपल्या भावाच्या मुलांनासुद्धा आणि स्वतःच्या मुलांनासुद्धा तितक्याच तन्मयतेनं करणारी अशी रत्ना काकी. आणि त्यानंतर रत्ना काकीचा मुलगा विक्रांत, इंद्राचा चुलत भाऊ. सो हा आबासाहेबांबरोबर आता ही एक कंपनी महाडिक इंडस्ट्रीज सांभाळतोय आणि इंद्रा आणि विक्रांत या दोघांमध्ये एक युद्ध आहे की आबासाहेबांनंतर या कंपनीचा वारसदार कोण. सो त्याच्यासाठी इंद्राला मागे टाकणं किंवा इंद्राला त्याला मागे टाकणं हे या दोघांमधलं एक युद्ध आहे. सो तसा एक विक्रांत नावाचा कॅरेक्टर, त्यांच्या त्याच्या मिसेसचा रोल करतायत या उर्मिला, उर्मिला महाडिक असं त्यांच्या कॅरेक्टरचं नाव आहे. आणि त्यांचंसुद्धा हेच आहे की इंद्रा कडे ही कंपनी जाणं किंवा इंद्राने ही कंपनी सगळी सांभाळण्यापेक्षा आपण दोघं मिळून सांभाळूयात. आबासाहेबांनंतर विक्रांत कदाचित कंपनीचा मालक व्हायला पाहिजे आणि मी त्याची एक काय पटराणी व्हायला पाहिजे. सो राणी पण जेव्हा उर्मिलासोबत किंवा विक्रांत यांच्यासोबत इंटरॅक्शन करते तेव्हा त्यांच्याही डोक्यात तेच आहे की हुकमाची राणी खरं तर उर्मिला आहे असं उर्मिलाचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ती या राणीला किंवा या हुकमाला हे दोघं मिळून मागे टाकण्याचा सतत प्रयत्न करणार आणि मग ते त्यात यशस्वी होतील की नाही अशी ओव्हरऑल पुढे गोष्ट आहे. सो विक्रांतचा भाऊ, इंद्राचा अजून एक चुलत भाऊ अजित हा एक कॅरेक्टर आहे आपल्याकडे, अजितचं अजित महाडिक म्हणून. त्याला खरं तर या कंपनीत फार रस नाही आहे. त्याला एक त्याचं काहीतरी वेगळं वेगळं एक प्रयोग सुरू करायचा आहे, वेगळ्या काहीतरी कंपनी सुरू करायच्या आहेत किंवा वेगळं काहीतरी एक मॅन्युफॅक्चर डिपार्टमेंट सुरू करायचं आहे ज्यात तो अजूनही यश मिळवत नाही आहे. वेगवेगळ्या पद्धतीने तो प्रयत्न चालू आहेत त्याचे, पण अजूनही त्याला यश मिळालेलं नाही आहे. आणि घरावर अत्यंत प्रेम करणारा, त्याच्यावरही सगळ्यांचं प्रेम आहे, असं ते एक अजित नावाचं कॅरेक्टर आहे. इंद्राची सख्खी बहीण म्हणून अश्विनी महाडिक नावाचं कॅरेक्टर आहे. अख्ख्या घराची लाडकी ती आहे. म्हणजे जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघताय किंवा इंद्राचं जे काय आपण एक कॅरेक्टर सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय, तर इंद्राच्या खांद्यावर हात ठेवणारी एकमेव असेल तर ती त्याची लहान बहीण आहे. सो ती अत्यंत लाडकी आणि अत्यंत प्रेमाने, अत्यंत हक्काने त्याच्याशी भांडते, बोलते, त्याच्याशी मस्करी करू शकते, असं ते एक कॅरेक्टर आहे. आणि राणीची खूप राणीला खूप जवळून समजून घेणारी कदाचित एक तिच्याच वयाची ती आहे म्हणून एक अश्विनी म्हणून एक कॅरेक्टर आहे. त्यानंतर राणीच्या घरात जर आपण गेलो तर राणीचे वडील अशोक बुवा म्हणून एक कॅरेक्टर आहेत, जे आबासाहेबांचे ड्रायव्हर आहेत. आबासाहेबांच्याच कंपनीत आबासाहेबांची गाडी आजवर ते वीस पंचवीस वर्ष गेले चालवत आहेत. आणि ते अशोक बुवा परिस्थितीने फार फार चांगले नसल्यामुळे किंवा ड्रायव्हरचा रोल कर म्हणजे ड्रायव्हरचं कॅरेक्टर ड्रायव्हर म्हणून प्रोफेशन त्यांचं असल्यामुळे ते आत्ता राणीला शिकवण्यासाठी तेवढे कमी पडत आहेत, तेवढं त्यांच्याकडे पुरेसं आर्थिक बळ नाही आहे. सो तो त्यांचा प्रयत्न आहे की त्यांना राणीला पुढे शिकवायचं आहे, उच्च शिक्षण तिला द्यायचं आहे, पण आत्ता ती परिस्थिती नाही आहे. आणि आबासाहेब आबासाहेबांनंतर ही महाडिक इंडस्ट्री जेव्हा कधी विक्रांतच्या नावावर होईल किंवा इंद्राच्या नावावर होईल, जे तुम्हाला मालिकेत कळेलच, तर त्यानंतर त्यांना त्यांच्या नोकरीचं टेन्शन आहे की यानंतर आबासाहेबांनी तर आजवर मला ठेवलं, आता हे दोघं मला पुढे नोकरी करू देतील की नाही या कंपनीत किंवा ड्रायव्हर म्हणून. तसे एक आहेत राणीवर प्रचंड जीव असलेले. राणीची आई सुरेखा कापसे नावाचं कॅरेक्टर करतायत सुरेखा. तिचं राणीसाठी हेच आहे की तू लवकरात लवकर लग्न करावं, जे एक अशा आर्थिक परिस्थिती नसलेल्या घरांमध्ये सतत असतं की राणीचं एक चांगल्या ठिकाणी लग्न व्हावं, म्हणजे मग नवरा तिचा तिला एक चांगलं आयुष्य देऊ शकेल, जे कदाचित आम्हाला दोघांना नाही मिळालं. सो अशी एक राणीची आई. त्यानंतर एक कंपनीमधला एक अत्यंत महत्त्वाचे कॅरेक्टर एक गजा म्हणून, हे कंपनीचे युनियन लीडर आहेत. आणि कंपनीमध्ये राणी जेव्हा येते तेव्हा त्यांच्यामध्ये आणि राणीमध्ये खटके उडायला सुरुवात होतात, कारण हे युनियन लीडर कामगारांचे प्रश्न कमी आणि स्वतःचे प्रश्न जास्त जास्त सोडवत आहेत किंवा स्वतःचा फायदा जास्त होईल याकडे लक्ष देत आहेत. आणि राणी आल्यानंतर ॲक्च्युली कामगारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करते. तर त्यामुळे राणीसाठी एक वाईट प्रवृत्तीचं एक जे समोर एक जाळं उभं राहणार आहे, त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणजे गजाभाऊंचं आहे. हो, आणि हे तुम्ही सगळे चेहरा म्हणून तर ओळखतच असाल ऑफकोर्स अभिनेते म्हणून. यांच्यासाठी खूप वेगळं एक कॅरेक्टर आहे प्ले करण्यासाठी संतोष सरांसाठी, कारण त्यांनी आत्तापर्यंत अनेक आधीच्या मालिकांमध्ये खूप पॉझिटिव्ह आणि खूप प्रेमळ भूमिका करण्याचा प्रयत्न केला. तो आमच्यासाठी, त्यांच्यासाठी पण आम्ही एक त्यांना एक वेगळं काहीतरी देऊ केलं आहे की त्यांच्यातला अभिनेता अजून किती चांगला आहे किंवा किती वेगवेगळ्या शेड्सने तो रोल करू शकतो. आणि त्यांनी ते आनंदाने स्वीकारलं आहे, त्यांनी एक ते चॅलेंज म्हणून स्वीकारलं आहे. सो तुम्हाला एक निगेटिव्ह रोलमध्ये पहिल्यांदा बघता येईल संतोष सरांना. तर असं एक गजाभाऊ नावाचं कॅरेक्टर आहे. गोट्या नावाचं एक कॅरेक्टर आहे जो राणीचा खूप चांगला मित्र आहे आणि राणीसाठी भावापेक्षा पण जास्त हा खरं तर मित्र आहे तिचा. आणि ते दोघं मिळून त्यांची एक गँग आहे ज्यात एक सहा सात वर्षांची दहा बारा मुलं आहेत आणि ही गँग त्या वस्तीमध्ये धिंगाणा घालते, नंतर महाडिक इंडस्ट्रीजमध्ये येऊन धिंगाणा घालते. सो तिचा तिच्यासाठी हा तिचा राईट हँड आहे गोट्या. सो अशी एक आमची कंप आमच्या पूर्ण सिरियलचं एक पॅकेज आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि तुम्ही प्रत्येकाला आता वन ऑन वन प्रश्न विचारताना कॅरेक्टर्स तुमच्या लक्षात आले असतील, तर त्या हिशोबानेही तुम्ही विचारू शकता.
आणि खूप कौतुकाने हे सांगावंसं वाटतं की आजपर्यंत असे व्हिज्युअल्स कुठल्याच चॅनलच्या कुठल्याच मालिकेत दिसले नसतील. एवढी मोठी फॅक्टरी आणि एवढं भव्य आपण फक्त सिनेमांमध्ये बघत आलो आहोत, पण आता हे मालिकेच्या ऑडियन्सला पण हे दिसणार आहे. तर आम्ही हा पहिल्यांदाच हा प्रयत्न करतोय की रोज आपण सगळ्या मालिका घरात बघतो, सासू सुनेचा ड्रामा बघतो. ऑफकोर्स तो ड्रामा इथे पण होणारच आहे, पण त्या बरोबरीने आपल्याला इथे फॅक्टरीचे व्हिज्युअल्स दिसणार आहे, एक वेगळं जग दिसणार आहे. त्यामुळे हे काहीतरी आहे जे पहिल्यांदा आपण मालिकेत एक्सपिरियन्स करणार आहोत.
नक्कीच, thank you so much, तुम्ही सगळ्यांची ओळख करून दिली आहे.